जरांगे पाटील यांचं मागील तीन दिवसापासूनचं जे मुंबई येथील आंदोलन आहे त्याच्या समान समर्थनार्थ आम्ही जिल्हा वकील संघ, पूर्ण वकील संघ, कुठल्या एका समाजापुरता मर्यादित नाही, या पूर्ण वकिला मंडळीमध्ये सर्व प्रकारचे जाती धर्मातले लोक आहेत, मुस्लिम बांधव आहेत, बौद्ध बांधव आहेत, सर्व जाती धर्मातले वकील ज्यांना कायद्याचा अभ्यास आहे असे सर्व कायद्याचा अभ्यास असणारे ही वकील मंडळी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या मागणीच्या पाठिंब्यासाठी इथं आले आहोत. महत्त्वाचा मुद्दा आहे की मराठ्यांना ओबीसी मधून किंवा इतर कुठले आरक्षण मिळायला पाहिजे का, तर मिळू शकतं. कायदेशीर मागणी आहे का, तर कायदेशीर मागणी आहे. आता बाहेर जे जाती जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आहेत ते अतिशय चुकीचं आहे. ओबीसी हा प्रवर्ग आहे, ती कुणाची मक्तेदारी नाही. आणि या ओबीसी मधला मुस्लिम, ओबीसी मधला इतर बंजारी, ओबीसी मधला इतर सर्व समाज आमच्या सोबत आहे. तेव्हा आणि कायद्यामध्ये टिकणारं जे आरक्षण आहे, आपल्याला माहिती आहे सुप्रीम कोर्टाचा निर्णय, कुठल्याही एका जातीला आरक्षण मिळू शकत नाही, जातीच्या नावावर आरक्षण मिळू शकत नाही, ते इतर मागास वर्गामध्ये मिळू शकतं. ती इतर मागास वर्गाची जी यादी आहे त्या यादीमध्ये कुणबी हा अगोदरपासूनच आहे. आणि आता जर आमच्याकडे नोंदी सापडत आहेत तर आता फक्त आम्हाला प्रमाणपत्र मिळत आहेत, परंतु आज आपल्या समोर सांगू इच्छितो कुठल्याही प्रमाणपत्राआधारे आमची कास्ट व्हॅलिडिटी झालेली नाहीये. त्याच्यामुळे हे सरकार, हे विरोधी पक्ष, हे राजकारणी, हे सर्व मराठा समाजाला फसवत आहे. मराठा समाजाची बाजू मांडणारा आणि मराठा समाजाला समाजाला समाधान देणारा एकमेव व्यक्ती मनोजदादा जरांगे पाटील. तेव्हा आमच्यासारख्या बुद्धिजीवी मंडळींना सुद्धा, सर्व जाती धर्मातल्या मंडळींना सुद्धा असं वाटतंय की या व्यक्तीच्या मागे राहावं. मनोजदादांच्या लढ्यामागे आम्ही सर्व आहोत. आणि डंके की चोट पर वेल्डिंगवाल्याला सांगतो की हे सगळं संविधानिक मागणं आहे मराठ्यांचं ओबीसी मधून किंवा इतर. आणि ज्या कुणाला थोडीफार काळजी असेल की ओबीसी प्रवर्गात कुठेतरी हे येत आहेत, तर साधा प्रश्न असा आहे, ओबीसी प्रवर्गात आल्यानंतर जर तुम्ही एवढे तारणहार आहात आमच्या सर्व ओबीसी वर्गाचे, तर ओबीसी वर्गाची आरक्षण मर्यादा वाढवा, बत्तीसशे पन्नास टक्के करा. कायदा त्याला काही प्रतिबंध करत नाही, सुप्रीम कोर्टात सुद्धा ते टिकेल. आतापर्यंत दिलेलं दोन्ही तिन्ही आरक्षण हे सुप्रीम कोर्टात कदापिही टिकणार नाही, हे आम्हालाही माहिती आहे, सर्वसाधारण व्यक्तीला माहिती आहे. अजून वर्ष सहा महिने जेव्हा हे प्रकरण थंड होईल तेव्हा हे सगळं आरक्षण रद्द होणार आहे. त्यामुळं आम्ही सर्वसामान्य जनतेची फसवणूक होऊ नये या उद्देशाने आपणासमोर आलो. आणि याच नंतर एक महत्त्वाचा मुद्दा, काल इथले स्थानिक आमदार विधानसभे विधान विधानसभेचे नाही विधान परिषदेचे आमदार आहेत श्रीमान संजय केनेकर असं नाव आहे त्यांचं, यांनी करोडो मराठ्यांचे जे आधारस्तंभ आणि विश्वास आहे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी अतिशय संतापजनक वक्तव्य केलंय. काय बोलले तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मनोजदादा जरांगे हे सुसाईड बॉम्ब आहेत म्हणतायत. अरे मंत्री आमदार साहेब, सुसाईड बॉम्ब कुणाला म्हणतो आपण? आतंकवादी, नक्षलवादी. मनोजदादा जरांगे पाटील समाज सुधारक आहेत, गोरगरिबांचा लढा लढतोय, लाखो करोडो गरजवंत मराठ्यांचे ते आदर्श आहेत. अशा व्यक्तीला तुम्ही सुसाईड बॉम्ब म्हणता, काय सांगू इच्छिता यातून? तर त्यामुळे आम्ही सर्व वकील मंडळी संजय केनेकर यांचे सुसाईड बॉम्ब या बाबतीतल्या विधानाचा आम्ही जाहीर निषेध करतोय. त्यांनी राजकारण करावं, कुठल्याही राजकीय व्यक्तीबद्दल बोलावं, पण करोडोंचा आत्मसन्मान असणाऱ्या मनोजदादा जरांगे पाटलांवर त्यांनी काही बोलू नये. आणि यापुढे जर त्यांचं काही स्टेटमेंट आलं तर त्यांच्या विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई हा वकील संघ आणि सर्व वकील मंडळी सर्व जाती धर्मातील अवश्य करतील, याची नोंद त्यांनी देखील घ्यावी. माझं नाव माझं नाव ॲडव्होकेट बाळासाहेब मगर, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालय येथे वकिली करतो.